हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय ताई, बोला.
हो सर, तुम्ही ज्या पद्धतीने अंदाज दिला होता मागील, त्यानुसार प्रत्येक गावामध्ये म्हणजे बऱ्याच भागांमध्ये ढगफुटीसारखा देखील पाऊस झालेला आहे आणि ज्या भागांना पाऊस नव्हता तेथेही पाऊस पडलेला आहे. मग आता आज आहे अठरा सप्टेंबर, तर मग आज अंदाज कसा राहील किंवा मग आजपासूनचे एक दोन दिवस अंदाज कसा राहील?
नक्कीच आजची अठरा सप्टेंबर आणि उद्याची एकोणीस सप्टेंबर.
हो.
आपण सकाळी एक अलर्ट दिलाय आजच्या आणि उद्याच्या तारखेसंदर्भामध्ये.
हो हो.
अलर्ट आहे म्हणजे नदीकाठच्या शेतकऱ्यांना आपण थोडा अलर्ट दिलेला आहे त्यामध्ये.
हं.
आता याचा अर्थ काही जण भीतीचं वातावरण म्हणून धरतील, पण याच्यामध्ये भीती सांगणं किंवा भीती वाटावी असं काही याच्यामध्ये उल्लेख केलेला नाहीये. उलट याच्यामधनं जी काही भीती आहे त्यामध्ये आपल्याला सावध राहता येईल, त्यासाठी तुम्हाला तो अलर्ट दिलेला आहे.
हो.
पहिले तो अलर्ट आपण पहिले समजून घेऊया.
हं, हं.
आज आणि उद्या काय होणार आहे, जिथे जिथे ऊन पडणार आहे काही काही ठाणे स्थानिक ठिकाणी, मग आपला मराठवाडा असेल काही काही भागांमध्ये, तर ते एक घंट्याचं किंवा दोन घंट्याची उष्णता ही या क्लाउड कव्हरिंगला किंवा ढगांच्या मध्ये असणाऱ्या बाष्पकणांच्या जाडीला म्हणजे ऐंशी मायक्रॉन प्लस एकशे वीस मायक्रॉन पर्यंत ही जाडी वाढू शकते. त्यामुळे आतापर्यंत जर आपण हे चित्र पाहिले मराठवाड्याचं किंवा दक्षिण महाराष्ट्राचं, पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांचं, ते विदर्भात सुद्धा झालेलं आहे की ढगफुटीचे अलर्ट ह्या ढगांच्या अति मायक्रॉनच्या संख्येने वाढ झाल्यामुळे ते झालेले आहे.
हं.
आणि हा रिटर्न मान्सून आहे, ह्या रिटर्नच्या मान्सूनमध्ये असे पडसाद देखील घडतात. मग ह्या दोन दिवसामध्ये अठरा आणि एकोणीसला काय वेगळं काय घडणार आहे हे सांगण्यासाठी तो अलर्ट दिला होता सकाळी. पहिले तो अलर्ट समजून घेऊया आणि बाकीच्या बाबतीत आपण माहिती घेऊयात.
हो.
आजची अठरा जी काही तारीख असेल ती जी काही तुळजापूर असेल, अहिल्यानगरची काही भाग आहे, बारामती शहर आहे, अहिल्यानगर दक्षिण भाग असेल, यांना हा अलर्ट असणार आहे. यामध्ये विजांचा कडकडाट असेल, कोणत्याही क्षणी हा पाऊस येईल, यात संध्याकाळच ग्राह्य नाहीये, पण एकोणीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत देखील ही भीती व्यक्त करतोय. आज आणि उद्याचे हे चान्सेस आहेत. आज चान्सेस कमी जरी असले तरी उद्या मात्र जास्त असतील, त्यामुळे हा अलर्ट दिलेला आहे. आज जळगाव जिल्ह्याच्या काही उत्तरेकडील भागांना देखील आज पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हे अलर्ट आहेत हे काही सगळ्याच भागामध्ये होत नाहीये, हे फक्त कव्हर अप सिस्टीम जी सांगितलेली ना, हे नदी काठच्यांना का सांगतोय आपण की ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणचे प्रवाह, पाण्याचे वेग या नदीकाठच्या भागांवरती परिणाम करतात.
हं, हं.
त्यामुळे त्या भाग पाण्याच्या पातळीमध्ये किंवा ती पातळी नदी पात्राबाहेर ओसांडू नये किंवा त्या ओसांडल्यामुळे ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, जनावर सोडायला पण वेळ दिली नाही, ती वेळ अगोदर मिळते.
हं. हो.
ह्या अलर्ट आपल्याला अगोदर मिळतोय की आपण या ठिकाणी बांधण्यापेक्षा त्या उंचावरल्या ठिकाणी बांधलं तर आजचे दिवस काही सहन करायची ताकद शेतकऱ्यांमध्ये असते, तर त्यामुळे हा अलर्ट दिलेले.
हो.
तर आता ही प्रक्रिया बघा आजच्या पावसाची. आज नंदुरबारमध्ये, जळगावच्या काही भागांमध्ये पावसाची प्रक्रिया चांगली आहे. उष्णतेची लेवल देखील आज मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी नांदेड असेल, परभणी असेल, जालन्याच्या देखील दक्षिणेकडील भागांमध्ये ही जास्त राहणार आहे. त्यामुळे ह्या उष्णतेपासून होणारे जे काही मायक्रॉनची जाडी आहे ती वाढणार आहे. त्यामुळे मुसळधार किंवा मेघगर्जनेचा पाऊस आजही संध्याकाळी डेव्हलप होण्याचा अंदाज.
अलर्ट हे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही भागांना असणार आहे. ढगफुटी सगळ्या ठिकाणी होत नाही, हे डोक्यातून काढून टाका.
हो.
पण अलर्ट ज्या ठिकाणी होत असतात, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना भीती वाटते किंवा आपलं नदीकाठी घर आहे, नदीकाठी शेत आहे, इथे काही वेगळं होऊ शकतं का, त्यामुळे हा अलर्ट देण्यात आलेला आहे.
हं.
आजचा पाऊस जर आपण बघितला थोडक्यामध्ये तर नाशिक जिल्ह्यामध्ये जोर वाढेल, आज पुण्यामध्ये जोर वाढेल, सांगली सोलापूरमध्ये जोर वाढेल, त्यानंतर मध्यरात्री किंवा संध्याकाळच्या सात आठ वाजेपर्यंत जालन्यामध्ये वाढेल, परभणी बीड वगैरे भागांमध्ये वाढेल, त्याचबरोबर लातूर पण आहे, धाराशिव सोलापूर आहे, तुळजापूर चालू आहे. तर अशी भीती आहे. आता एकोणीस सप्टेंबर बद्दल जर फोकस केला आपण तर एकोणीस सप्टेंबरला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हे आहेत, त्यामध्ये काही काही भागांमध्ये दहा वीस टक्के भागांमध्ये हे प्रकार घडू शकतात, घडणार किंवा घडेल याचा अंदाज, हा अंदाज दिलेला आहे, हे प्रकार घडू शकतात.
हं, हं. हो.
आणि यामध्ये परभणी आहे, नांदेड पट्टा आहे, हिंगोली आहे, जालना देखील आहे काही बहुतांश भागांमध्ये, त्यानंतर बीड जिल्हा सुद्धा आहे, त्यानंतर आपण धाराशिव सोलापूरचा देखील समावेश केला आहे, आपल्या अहिल्यानगरचा पण समावेश केलेला आहे. त्यामुळे अलर्ट राहायला काही हरकत नाहीये, सतर्कता या भागांसाठी आपण दिलेलीच आहे.
हं. हो, नक्कीच सर. तुम्ही जो अ, उद्याचा अंदाज दिलेला आहे म्हणजे एकोणीस सप्टेंबरला ढगफुटीचा अलर्ट दिलाय तो फक्त शेतकऱ्यांना सावध होण्यासाठी दिलेला आहे.
हम्म हम्म.
हो सर, अ, सोयाबीन काढणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय काळजी घ्यायला सांगाल किंवा मग त्यांना काय अंदाज द्याल?
आता कसं आहे, काही ठिकाणी म्हणतात थेंबही नाहीये, तर त्या शेतकऱ्यांनी सोयाबीन काय काढायला काही अडचण नाहीये, तुमच्या तुमच्या पद्धतीने करा.
हो.
ते म्हणतात आमच्याकडे अंदाज फेल जातो वगैरे गोष्टी, पण ज्या शेतकऱ्यांना विश्वास आहे त्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की पावसाचा जोर हा उद्याच्या आणि परवाच्या दिवस कायम आहे वीस पर्यंत, त्यानंतर एकवीस बावीसला थोडासा जोर थोडा कमी होतोय, पण या काळामध्ये सोयाबीनची रिस्क घ्यायची असेल किंवा घ्यायची नसेल ते तुमच्या हिशोबाने ठेवा, कारण की या काला काळात सुद्धा स्थानिक वातावरणाचा मिडियम स्वरूपाचा जोर देखील त्या पद्धतीनेच आहे.
हं, हं.
पण जी काही अलर्ट्स असतात ते ह्या चार पाच दिवस थोडी कमी आहेत, अलर्ट म्हणजे ढगफुटी होणं वगैरे वगैरे, आणि त्यानंतर पंचवीस सव्वीस नंतर हा अलर्ट आहे.
हं, हं.
पण जर तुम्ही सोयाबीन काढली किंवा सोयाबीनमध्ये सातत्यानं रिमझिम वगैरे पाऊस येत राहिला तर ते असंही खराब होईल आणि तसंही खराब होईल. त्यामुळे जर तुम्ही सात आठ दिवस दम धरत असाल तर अठ्ठावीस तारखेच्या नंतर निवळणार आहे
हो. हं, हं. हो, नक्कीच.
आहेत. त्या चान्स काढायचं असेल तर काढू शकता.
हो. हो, नक्कीच. अ, सर एकंदरीत आज आणि उद्या म्हणजे थोडासा पावसाचा प्रभाव असणारच आहे अ, महाराष्ट्र राज्यामध्ये.
हम्म हम्म. नाही, आज आणि उद्या थोडासा म्हणता येत नाहीये, विशेष करून पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये अलर्ट आहेत. अलर्ट म्हणजे ज्या ठिकाणी आतापर्यंत जे काही घडले त्याच्यासारखं थोडंफार घडू शकतं, हे ते अलर्ट सांगणं देखील गरजेचं आहे.
हो.
ज्या अगोदर तुम्हाला मी मागे पण सांगितलं होता की पश्चिम महाराष्ट्राला परतीचा पाऊस हा पाणी देईलच, तोपर्यंत पाण्याची हाव करू नका, ते सत्यामध्ये उतरलंय आणि ते झालं सुद्धा.
हो, हो. हं. हो.
तर असे अलर्ट आहेत.
हो.
आज जळगावला अलर्ट आहे, काही ठिकाणी उत्तर भागामध्ये जसं की आपण तुळजापूर वगैरे म्हणतो तिथे सुद्धा आहे, दक्षिण अहिल्यानगर सुद्धा भाग आहे, रात्रीच्या वेळेला हे भाग पुन्हा आहेत. ते अशा प्रकारचे अलर्ट याच्यामध्ये आहेत.
हं. हो, नक्कीच सर. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.